बिअर शॉपी परवाना लाच प्रकरणात अटकेत असलेले उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक संजय पाटील यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. गोदावरी बिअर बार अँड रेस्टॉरंटमध्ये बिअर शॉपी सुरू करण्यासाठी एक लाख रुपयांची लाच स्वीकारल्याप्रकरणी अधीक्षक पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर अटकेची कारवाई करण्यात आली होती. विशेष म्हणजे या प्रकरणात दुय्यम निरीक्षक खारोडे व कार्यालय अधीक्षक अभय खताळ या दोघांवर यापूर्वीच निलंबनाची कारवाई करण्यात आली होती. तर पाटील यांच्या संपत्तीची चौकशी सुरू झाली आहे. पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार व आमदार सुधाकर अडबाले यांनी या प्रकरणी एस I T चौकशीची मागणी केली आहे. पालकमंत्री व आमदार यांच्या तक्रारीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रकरण गांभीर्याने घेतले आहे. दरम्यान अधीक्षक संजय पाटील यांच्या निलंबनाचा प्रस्ताव शासनाकडे पाठविण्यात आला होता. अठ्ठेचाळीस तासांपेक्षा अधिक वेळ पोलीस कोठडीत राहिल्याने शासनाने पाटील यांच्यावर निलंबनाची कारवाई केली आहे. या प्रकरणात आणखी काही अधिकाऱ्यांची चौकशी होणार आहे.